आज या निमित्ताने भारतीय सेनेचं अभिनंदन करत असताना मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, एक सामर्थ्यशील भारतासोबत एक सामर्थ्यशील महाराष्ट्र आम्ही तयार करू आणि तो महाराष्ट्र तयार करताना हिंगोली जिल्ह्याच्या ज्या आशा, आकांक्षा, अपेक्षा आहेत त्याही पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देतो. आणि निश्चितच या ठिकाणी हळद संशोधन केंद्राच्या संदर्भात आपण जवळपास 100 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत, अजून पैसे त्याला देणार आहोत. आणि गजाननराव घुगेंनी जे सांगितलं त्या प्रकारची जी काही व्यवस्था गजाननराव या ठिकाणी आपल्याला करायची आहे, निश्चितपणे त्यातली टेक्निकॅलिटी मी समजून घेईल. तुम्ही पैशाची चिंता करू नका, लागेल तेवढा पैसा आपण त्याला देऊ. त्यांनी जर माझ्या शेतकऱ्यांचं हळद वाळवून त्या ठिकाणी फायदा होणार असेल तर तशा प्रकारची यंत्रसामुग्री आणण्याकरता मी पूर्णपणे मदत तुम्हाला करेल. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की या ठिकाणी तानाजीराव मुटकुळे ज्या गोष्टीच्या मागे लागतात त्या गोष्टी सोडत नाही, त्यामुळे लगेच माझ्या कानात येऊन त्यांनी गोरेगावचा विषय मांडलेला आहे आणि गोरेगावचे लोक देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, एक तालुका नाही, आम्हाला अनेक तालुके तयार करायचे आहेत. ते त्याच्या संदर्भात काही आमचा विचार चाललेला आहे, ते सगळे एकत्रितच करावे लागतात, एक करून चालत नाही. पण तोपर्यंत तालुक्यामध्ये जे जे काही असतं, तालुका कशाला करतो आपण, तहसीलदार असला पाहिजे, कोर्ट असलं पाहिजे, वेगवेगळे ऑफिसेस असली पाहिजे, अशा प्रकारच्या सगळ्या ऑफिसेस मात्र आपण गोरेगावला सुरू करू. त्याचा प्रस्ताव तुम्ही मला या ठिकाणी द्या. म्हणजे ज्या दिवशी तालुका करण्याचा निर्णय घेऊ त्या दिवशी सगळं तुमच्याकडे तयार असेल, नुसतं नाव हे तालुका करावं लागेल. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं आश्वस्त करतो की त्या प्रकारच्या सगळ्या व्यवस्था गोरेगावला आपण उपलब्ध करून देऊ आणि नवीन तालुक्यांचा जेव्हा एकत्रित निर्णय घेऊ त्यावेळी निश्चितपणे गोरेगावला सर्वात जास्त प्राधान्य आम्ही देऊ, हे आपल्याला या निमित्ताने सांगतो. आपल्या ज्या आशा, आकांक्षा, अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे आम्ही पूर्ण करू, हा विश्वास मी आपल्याला देतो.